दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण मास निमित्ताने दुसऱ्या सोमवारी कावड यात्रा निघत असते. आज जर बघितलं तर 2 दिवसावर कावड यात्रा येऊन पोहोचलेली आहे. त्याची संपूर्ण तयारी चालू आहे. ठिकठिकाणी होल्डिंग असतील, भगवे ध्वज असतील लावण्यात आलेले आहेत. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा दौरासुद्धा आलेला आहे. हे सर्व शिवभक्ताला आणि शिवसैनिकाला संबोधित करून त्या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतील. सकाळी 7 वाजता ओम कयादू अमृतधारा महादेव मंदिरावरती सर्व शिवभक्त जमा होतात. या ठिकाणाहून चिंचोळेश्वर महादेव मंदिर कळमनुरी या ठिकाणाहून ही शोभायात्रा निघत असते. तर गांधी चौकामध्ये आल्याच्या नंतर त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री साहेब संबोधित करतील आणि त्या ठिकाणी सांगता होईल.
यावर्षी उपमुख्यमंत्री यांच्यासोबत इतर काही नेते मंडळी कुठल्या पक्षातील कोण येणार आहेत प्रामुख्याने?
बरेच काही आमदार असतील, काही मंत्री महोदय असतील, उदय सामंत असतील, दादा भुसे असतील, संजय राठोड असतील आणि काही आमदार असतील, हे सुद्धा साहेबाच्या सोबत येऊन त्या ठिकाणी कावडमध्ये सहभाग नोंदवणार आहेत.
उपमुख्यमंत्र्यांचं आपल्यावर नेहमीच प्रेम असतं, सर्वांनाच माहीत आहे. आणि विरोधी पक्षाकडून किंवा अंतर्गत अशी चर्चा सुरू आहे की मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो. काल एका मंत्र्याचं राष्ट्रवादीचं खातं देखील बदलण्यात आलं. यापासून तुम्हाला काही आशा आहे का?
मला असं वाटतंय की ही कावड यात्रा भोलेनाथाची आहे, याच्यामध्ये राजकीय काही दुसऱ्या कुठला विषय नाही. त्यामुळे कावडीसाठी येणार आहेत आणि सर्व शिवभक्तांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. माझ्यावर हमेशाच भोलेनाथ प्रसन्न आहे, त्याच्यामुळे काही भोलेनाथाकडे मागण्याची आवश्यकता नाही.